You're watching Ahmednagar City Channel.
कुठल्या राधाकृष्ण विखे पाटील त्यांच्याबद्दल बोलल्याशिवाय राजकारण होत नाही असं त्यांना वाटतं, उलट ते चुकतायत. विखे पाटलांना पवार साहेबांच्या विरोधात बोलल्याशिवाय राजकारणच करता येत नाही. त्यामुळे ते काय बोलतात याच्यापेक्षा पवार साहेब आज काय बोलतात हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्यांनी किती काय बोललं तरी त्यांनी काही फरक पडत नाही, कारण त्यांची ताकद त्यांच्या मतदारसंघापुरती राहिलेली आहे. जी कुठली थोडीफार ताकद दक्षिण आणि उत्तरमध्ये होती ती याच इलेक्शनमध्ये त्यांची ताकद संपणार आहे. कारण का उत्तरमध्ये तिथं मशाल चालणार आहे आणि खाली तुतारी चालणार आहे. त्यामुळे त्यांचं अस्तित्व या इलेक्शनमध्येच संपेल आणि ते संपवलं जाईल. ते साहेब संपवणार नाही, तिथं असणारे सामान्य लोक संपवतील. ही दडपशाही जी आजपर्यंत गेल्या 50 वर्षात त्यांनी इथं ठेवली होती ती 100% सामान्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि सामान्य नागरिक म्हणून ते त्यांची दडपशाही आणि 50 वर्षाची सत्ता इथली नक्कीच संपली जाईल.
दादा, प्रत्येक निवडणुकीमध्ये
100% कमीत कमी 2 लाखांनी तुतारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर दक्षिण तिथं वाजणार आणि उत्तर भागामध्ये मशालच पेटणार. आणि दोन्हीकडे जो पक्ष आहे, भाजपा असेल आणि पलीकडे कुठला आपलं शिंदे गटांचा आहे, तो तिथं संपलेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
दादा, प्रत्येक.